ताकद तुम्हाला सहज देत. मग ते 1 लिटर दूध घ्या रे, त्याला तापवा रे, त्याला पुन्हा थंड करा रे, पुन्हा ठेवली तर ठेवली साय, नाही तर माझ्यासारख्यांनाच वरूनच हाणली रे. त्याच्यापेक्षा सरळ तूपच खाऊ ना. कोणी पाणी घालायचं टेन्शन नको आणि कोणी साय काढायचं टेन्शन नको. त्या अनुषंगानं आपण थोडक्यात थोडक्यात पुढे सरकणार आहे, कारण 24 तारखेचा आपला कार्यक्रम आहे, आपल्या पाठीमागे त्याचा खूप लोड आहे. आणि या ठिकाणी परिसरातील ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत माझा आवाज पोहोचतोय या समस्त संतांच्या चरणी माझी विनंती आहे की 24 नोव्हेंबरला जो तुलसी विवाह होणार आहे त्या तुलसी विवाहाच्या निमित्ताने या ठिकाणी आम्ही किमान 251 वधूवरांचा सामूहिक विवाह सोहळा करण्याचा संकल्प केलेला आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे की आपल्या परिसरामध्ये जर कोणाची लग्न जमलेली असतील आणि ते काही पुढे करणार असतील तर तिथे जे बाह्य दिखावा करून जर लाखो रुपये संपवणार असतील तर त्यापेक्षा या सोहळ्यामध्ये आपण आणून त्या दिवशी त्यांना भगवान श्रीकृष्ण आणि रुक्मिणी या रूपामध्ये ते असतील आणि त्यांचा विवाह इथे संपन्न होईल. तर ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत माझा आवाज पोहोचत आहे या सर्वांना विनंती आहे की आपण त्या दिवशी त्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावे आणि krishna रुक्मिणी स्वयंवराचा, krishna रुक्मिणी विवाहाचा आनंद घ्यावा. तर आपण हे जे भागवत सार या ठिकाणी अल्प वेळेमध्ये, अल्प शब्दामध्ये, अल्प श्रोत्यात म्हणत नाही. अल्प श्रोते म्हणलं तर लोक म्हणतील याच्याकडे ऐकायलाच कोण नव्हतं, येडच आपलं एकटं बसलं होतं. असं नको व्हायला. जेवढे काही आहे तेवढीच माझ्यासाठी महत्वाची आहे आणि ही सगळी मेहनत करणारी आहे. गर्दी नाही माझ्याकडे, पण दर्दी आहेत सगळे माझ्याकडे. असत या सगळ्या संचिताच्या गोष्टी असतात. ज्या नर्तकीची गोष्ट मी आत्ता आपणास सांगितली त्या गोष्टीमध्ये एक होतं की चूक होते, पण ती चूक झाली हे मान्य झालं पाहिजे. राजा परीक्षितांच्या चरित्रामध्ये एकच दिसतं आपल्याला, जाणून बुजून केलं का नाही.
ज्याला आश्रय दिला त्यानेच त्यांच्या हातून पाप घडवून दिले. आज आपल्या भोवताली सुद्धा कली असतात का रे बाबा? आपल्या भोवताली भरपूर कली असतात हा रोज. त्या काळात राजा परीक्षिताकडे एक कली होता, इथे तुम्हाला पावलो पावली कली आहे. आश्रय देताना विचार करावा, संग करताना विचार करावा. एक माझे गुरुजी सांगायचे, एकदा काय झालं, एक असं सरोवर होतं गोदामाई सारखं, आणि त्या गोदामाईच्या सरोवरामध्ये एक सुंदर राजहंस पोहायचा. आता तो सुंदर राजहंस पोहायचा, त्याच सरोवरामध्ये पाणी पिण्यासाठी एक कावळा यायचा. त्या सरोवरात पाणी पिण्यासाठी एक कावळा यायचा. आता रोजचा कार्यक्रम झाला ना, आपण एखाद्या ठिकाणी जर विशिष्ट वेळेस रोज जात असू आणि त्या ठिकाणी एखादा माणूस भेटत असेल तर त्याचा आपला चांगला परिचय होतो. आता त्या राजहंसाचा आणि त्यांचा चांगला परिचय झाला. मस्त की दोघं गप्पा मारायचे, hi hello how do you, असं नाही म्हणजे काय रे बाबा कसं आहे तुझं, बरं आहे का, जे काय असेल ते. असं करता करता राजहंसाला त्यांनी विचारलं की तू इथं राहतो सरोवराजवळ, परंतु नेमकं घर कुठं आहे तुझं? त्यांनी सांगितलं पलीकडच्या कुंडात. पलीकडच्या कुंडात? हो, चल मला दाखव. मग ते गेलं कावळ्याला घेऊन घरी, दाखवलं सुंदर सरोवर, तिथे अशी कमळ वगैरे फुललेली. राजहंस आपला IT डुक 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 करत फिरायचा. आता हे सगळं झालं, चहा पाणी झालं, पाहुणचार झाला. आता राजहंस आहे ना, तो पाहुणचार केल्याशिवाय राहील का? मग त्याच्या घरी कावळा येऊ नाही तर बगळा येऊ. आमच्या सुकुबाईंच्या घरी कधी जा पाहुणचार असतो, कोणी या पाहुणचार, लगेच चहा, लगेच काय फरसाण, सोनपापडी, चकली तयारच असते. तसं आपलं राजहंसाने पाहुणचार वगैरे सगळा व्यवस्थित केला. काही दिवस गेले, राजहंस बोलला, अरे मित्रा तुझं घर कुठं आहे? मित्रा तुझं घर कुठं आहे? आता कावळ्याला प्रश्न पडला की माझं घर कुठं दाखवू? कावळ्याला प्रश्न काय पडला की माझं घर कुठं दाखवू?
एक दोन दिवस विचार झाला आणि ठरवलं की हंसाला आपलं घर दाखवायचं. आता गेले हंस बाबा कावळोबाच्या घरी. आता कावळोबाचं घर एक असं मोठं पिंपळाचं झाड आणि सगळीकडे रांगोळी, प्रत्येक फांदीवर रांगोळी. आता हा राजहंस स्वच्छ सुंदर सुंदर सरोवरात राहणारा आणि हा कावळोबा याच्या सगळ्या घरामध्ये यांनी जिथं खाल्लं तिथं रांगोळी, जिथं खाल्लं तिथं रांगोळी, जिथं खाल्लं वरती रांगोळी, खालती रांगोळी, बाजूला रांगोळी, सगळीकडे रांगोळी. राजहंसाला कुठं बसावं तेच कळेल. तरी विचार केला राजहंस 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 गुणाची जी लोक असतात ती किती जरी श्रीमंत असली, किती जरी मोठी असली, किती जरी VVIP असली तरी ते एखाद्या गरीब झोपडपट्टीतल्या घरात जरी त्यांच्या कोणाच्या मित्राकडे गेले तर ते बिनधास्त मांडी घालून बसतील, कारण त्यांना गर्व नसतो. गुरुजी, आता राजहंसाने विचार केला की कसा का असेना आपला मित्र आहे, गरीब आहे, त्याचं घर असं आहे. राजहंस बसला, राजहंस बसला, कावळाही बसला. काही वेळानंतर काय झालं की त्या ठिकाणी फिरत फिरत जंगलामध्ये शिकारीसाठी आलेला एक राजा आला. आता तो राजा फिरत फिरत आला, ऊन खूप झालेलं होतं. राजाने विचार केला की चला मोठं झाड दिसतंय, छान थंड सावली दिसते, मी काय करतो इथं थोडा वेळ विश्रांती घेतो. आणि त्या राजाने थोडीशी जागा आपल्या जवळ असलेल्या तलवारीने, धनुष्याने, बाणाने इकडे तिकडे ते जरा गवत साफ केलं आणि राजा त्या झाडाखाली विश्राम करू लागला. आता विषय असा झाला की राजा विश्राम करत असताना वाऱ्याने ते झाडाची पानं हलायची आणि त्या झाडाची पानं हलताना ते ऊन त्या राजाच्या डोळ्यावरती पडायचं आणि ते डोळ्यावरती अचानक प्रकाश पडल्यामुळं ते राजाची झोप मोडायची. आता हे सगळं तो राजहंस पाहत होता. राजहंसाने विचार केला की राजा खूप दमलेला दिसतोय, त्याची झोप मोडती आहे, या पानाची हालचाल होते आणि त्याच्यातून जो प्रकाश जातो त्यामुळे त्याची झोप मोडते. म्हणून त्या राजहंसाने काय केलं, आपले दोन्ही पंख असे केले आणि त्याच्यावर सावली केली. आता यांनी दोन्ही पंख असे करून सावली केली आणि कावळोबानी वरून रांगोळी टाकली.
आता वरून रांगोळी टाकली ती सरळ येऊन त्या राजाच्या तोंडावर, कपाळावर जिथं कुठं पडायची ती पडली. आता जशी रांगोळी पडली की राजाची झोप उडाली. राजाने टाळकन डोळे उघडले. डोळे उघडल्याबरोबर त्याला वरती राजहंस दिसला. आपल्या जवळचं शस्त्र काढलं आणि त्या राजहंसाचे पंख छाटून टाकले. एकंदरीत सांगण्याचा उद्देश काय की गुन्हा कुणी केला? कावळ्याने. गुन्हा कुणी केला? कावळ्याने. आणि शिक्षा कुणाला मिळाली? राजहंसाला. आपल्या आजूबाजूला फिरणारा एखादा कली असला तर त्यानं केलेल्या कांडाचे परिणाम आपल्याला नक्कीच भोगावे लागणार, याच्यामध्ये कसल्याही प्रकारचं दुमत नाही. हे भागवतात सांगितलेलं आहे की संगत संतन की करियो, संताची संगत केली तर तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहत नाही. परंतु संताची संगत करायला सुद्धा तुम्ही तेवढे अधिकारी असले पाहिजेत. चांगले गुरु मिळायला सुद्धा तुम्ही अधिकारी असले पाहिजेत. गुरु असावे तर महर्षी व्यासांसारखे असावे, गुरु असावे तर श्री नारदासारखे असावे, गुरु असले तर आमच्या जगद्गुरु तुकाराम महाराजांसारखे असावेत, गुरु असले तर आमच्या जनार्दन स्वामींजींसारखे असावेत, गुरु असले तर आमच्या रामचंद्रजी डोंगरे बाबांसारखे असावेत, गुरु असले तर आमच्या माऊली महाराज चाकरवाडीकरांसारखे असावेत, गुरु असावे तर माझे गुरुवर्य आदरणीय परमपूज्य हरिभक्त पारायण श्री शाहू महाराज भारती यांच्यासारखे असावेत, तर ही गादी मिळते. आणि जर गुरु शुक्राचार्य सारखे असले तर आपल्याला पाताळात जाण्याशिवाय पर्याय नाही. जय श्री राधे. आजपर्यंत जे काही मी आपल्या समोर कथन केलं, जे योग्य असेल ते माझ्या गुरूंनी दिलेल्या आशीर्वादाच्या रूपांतर शब्दामध्ये करून मी आपल्या समोर मांडण्याचा प्रयत्न केला. चुकून एखादा चुकीचा शब्द गेला असेल, अपशब्द गेला असेल तर तो माझ्या वाणीचा, माझ्या कर्माचा दोष समजावा. झालेली सेवा भगवंताच्या चरणी, तुम्ही सर्व भाविक यांच्या चरणी समर्पित करून आजचं हे निरूपण इथंच थांबवतो. जय श्री राधे.